नमस्कार, मी साक्षी अनासने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. अजित पवारांचा गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय. चिन्ह आणि नाव दोन्ही अजितदादांचं, शरद पवार गटाला धक्का. शरद पवार गटाकडून पक्षासाठी नवे नाव, चिन्हांचा विचार सुरू. शरद पवार राष्ट्रवादी की काँग्रेस, शरद स्वाभिमानी पक्ष नावांची चाचपणी. मनसेचे तीन नेते व उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यामध्ये गुप्त भेट. तर कालची भेट ही सदिच्छा भेट, संदीप देशपांडेंची प्रतिक्रिया. मराठा आरक्षणासाठी पंधरा फेब्रुवारीला विशेष अधिवेशन बोलवण्याची शक्यता. राज्यातील पंच्याण्णव टक्के कुटुंबाचं सर्वेक्षण पूर्ण. मराठा आरक्षणावरील पन्नास टक्के मर्यादा उखडून काढू, राहुल गांधी, काँग्रेस, इंडिया आघाडीची हमी. आता पाहूया ठळक बातम्या विस्ताराने.
निवडणूक आदेशासंदर्भात शिक्षक परिषदेचे तहसीलदारांना निवेदन. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेचे dindori तालुका अध्यक्ष रावसाहेब बहिरू जाधव यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी dindori तहसीलदार माननीय मुकेश कांबळे यांना निवडणूक आदेशासंदर्भात निवेदन देण्यात आले. प्रथमतः प्रवीण देशमुख यांनी नव्याने रुजू झालेल्या तहसीलदार माननीय मुकेश कांबळे साहेब यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. लोकसभा, विधानसभा व इतर निवडणुकींसाठी तालुक्यातील शिक्षकांच्या नियुक्त्या केल्या आहेत. तरी पंचावन्न वर्षावरील दिव्यांग, आजारग्रस्त, गरोदर माता, स्तनदा माता यांना आदेश देण्यात येऊ नये, अर्थात निवडणूक कामातून वगळण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी तालुका अध्यक्ष रावसाहेब जाधव, रवींद्र हॅळीज, कार्याध्यक्ष सुभाष बर्डे, कार्याध्यक्ष रवींद्र भरसट, कार्याध्यक्ष नितीन शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष दीपक खैरनार, उपाध्यक्ष प्रवीण दळवी देशमुख, सल्लागार राहुल परदेशी, संघटन मंत्री राजेंद्र कापसे, कैलास बांगर, अरुण रोडे आदी उपस्थित होते. निवडणूक नियुक्ता वयोवृद्ध सप्तशृंगी कादवा बिगर शेती सहकारी पतसंस्था लिमिटेडच्या निवडणुकीत प्रगती पॅनलचे सर्व विजयी उमेदवारांना येस मराठी न्यूज तर्फे हार्दिक शुभेच्छा. तसेच आमचे लहान बंधू आदित्य दत्तात्रय म्हातेरे यांची संचालक म्हणून निवड झाल्याबद्दल व त्यांचे सर्व सहकाऱ्यांची निवडून आल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक येस मराठी न्यूज संचालक सुनील जाधव, प्रसाद देशमुख. दिव्यांग, आजारग्रस्त, गरोदर महिला, स्तनदा माता यांच्यात करण्यात आल्या असून त्यांना निवडणूक वगळण्यात यावे अशी मागणी केली आहे. कामातून पुरावे सादर केल्यास त्यांना कामातून निवडणूक कामातून सवलत देण्यात येणार असल्याचे आश्वासन मिळाले. निवडणूक नियुक्त्या वयोवृद्ध, दिव्यांग, आजारग्रस्त, गरोदर महिला, स्तनदा माता यांच्या करण्यात आल्या असून त्यांना निवडणूक वगळण्यात यावे अशी मागणी केली आहे. कामातून पुरावे सादर केल्यास त्यांना कामातून निवडणूक कामातून सवलत देण्यात येणार आहे असे आश्वासन मिळाले, अशी प्रतिक्रिया श्री रावसाहेब बहिरू जाधव, तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य shikshakparishad यांनी दिली.
आज आपल्या अ, dindori तालुक्यामध्ये नव्यानेच अ, नियुक्त झाले अ, नियुक्त झालेले माननीय श्री कांबळे सर यांचा सत्कार महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषदेच्या वतीने करण्यात आला आणि त्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन अ, तालुका का- शाखेच्या वतीने देण्यात आलं. त्याबद्दल सविस्तर माहिती श्री रावसाहेब जाधव सर आपल्याला सांगतील.
या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना आता जे निवडणूक लोकसभा विधानसभा होऊ घातलेली आहे त्याचा आदेश शिक्षकांना आलेले आहे. या आदेशासंदर्भात आम्ही एक निवेदन दिले आहे. ते निवेदन म्हणजे जे काही पंचावन्न वर्षावरील वयोगटातील शिक्षक आहे, त्याचबरोबर दुर्धर आजारग्रस्त शिक्षक,
सप्तशृंगी कादवा बिगर शेती सहकारी पतसंस्था लिमिटेडच्या निवडणुकीत प्रगती पॅनलचे सर्व विजयी उमेदवारांना येस मराठी न्यूज तर्फे हार्दिक शुभेच्छा. तसेच आमचे लहान बंधू आदित्य दत्तात्रय म्हातेरी यांची संचालक म्हणून निवड झाल्याबद्दल व त्यांचे सर्व सहकाऱ्यांची निवडून आल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक येस मराठी न्यूज संचालक सुनील जाधव, प्रसाद देशमुख.
आणि स्तनदा माता, गरोदर महिला, शिक्षिका या सर्वांना या कामातून वगळण्यात यावे आणि त्यांना नव्याने आदेश देऊ नये आणि ज्यांचे अगोदर आदेश झालेले त्यांचे रद्द व्हावे या संदर्भात आम्ही निवेदन दिलं आणि साहेबांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला आणि यांना आदेश देण्यात येणार नाही असे आम्हाला आश्वासित केले. यावेळी माझ्या समवेत कार्याध्यक्ष रवींद्र भरसट सर, जिल्हा उपाध्यक्ष दीपक खैरनार सर, त्याचबरोबर प्रवीण देशमुख सर होते, सोबतच आपले राहुल परदेशी सर आणि आम्ही सर्वजण हे निवेदन आज द्यायला आलो होतो आणि शिक्षकांसाठी आम्ही कायमस्वरूपी तयार आहोत. तत्परतेने काम असंच करत राहू. जय परिषद, जय परिषद.
काल दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी nashik रोड, महाराष्ट्र राज्य nashik ग्रामीण विद्युत भवन या ठिकाणी मौजे पळसविहीर, मौजे कोकण चौरे व मौजे धाऊर या विभागातील अनेक वर्षापासून नवीन ट्रान्सफॉर्मरसाठी मागणी केली होती. अनेक वर्षापासून मंजुरी न मिळाल्याने सर्व गावांच्या शेतकऱ्यांनी माजी आमदार धनराज महाले साहेबांची भेट घेतली असता त्यांनी तात्काळ संबंधित विभागाशी फोनवरून चर्चा केली व आज स्वतः सर्व गावांच्या शेतकऱ्यांना घेऊन कार्यालयात गेले असता उपकार्यकारी अभियंता जगताप साहेब व श्रीवास्तव साहेब यांची भेट घेतली व कार्यकारी अभियंता डोंगरे साहेब यांची फोनवरून चर्चा केली. बऱ्याच वर्षापासून रखडलेली कामे तात्काळ मार्गी लागले जातील असे आश्वासन देण्यात आले. शेतकऱ्यांना समक्ष घेऊन गेल्यामुळे त्यांच्या तक्रारीचे निवारण भेटलं व संबंधित शेतकऱ्यांनी माजी आमदार महाले साहेबांचे आभार मानले. त्याप्रसंगी शेखर धात्रक, युवा नेते वैभव महाले. सप्तशृंगी कादवा बिगर शेती सहकारी पतसंस्था लिमिटेडच्या निवडणुकीत प्रगती पॅनलचे सर्व विजयी उमेदवारांना येस मराठी न्यूज तर्फे हार्दिक शुभेच्छा. तसेच आमचे लहान बंधू आदित्य दत्तात्रय म्हातेरी यांची संचालक म्हणून निवड झाल्याबद्दल व त्यांचे सर्व सहकाऱ्यांची निवडून आल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक येस मराठी न्यूज संचालक सुनील जाधव, प्रसाद देशमुख. रवींद्र गायकवाड, पांडुरंग उदार सर, बाळू चौधरी, एकनाथ चौधरी, पांडुरंग चौधरी, शांताराम चौधरी, सागर पवार, शांताराम गायकवाड, सुनील राठोड, मोतीराम गायकवाड, तुळशीराम गायकवाड, गिरीधर भोये, हेमराज गायकवाड, सोमनाथ गवळी, पंढरीनाथ गावंडे आदी उपस्थित होते.
कडे पाठपुरावा करायला मला काही घेऊ.
हो, आमचं सर असं होतं प्रॉब्लेम जे पळसवीर ना तुमच्या हातामध्ये ते टोटल चोवीस शेतकरी आहेत तिथे, एक सांडावा डी पी आणि एक दादरा डी पी, बरोबर.
पळसवीर.
तर मग विषय काय झाला, ते जवळजवळ आले दोन हजार वीस ते एकवीस तरी होत नाही. मग असा विषय आहे का बरं असं काय अडचण आहे?
आणि यांनी प्रत्येकाने चोवीस लोक गुणिले पाच हजार रुपये असे करून आणि ते जमा केले आणि ते तिथपर्यंत गेले गेले म्हणजे अपेक्षापोटी गेले किंवा जेणेकरून हे पटकन होईल.
हां हां, लवकरात लवकर हो म्हणून असं.
परंतु ते आता गेली चोवीस महिने झाले जवळजवळ, म्हणजे दोन वर्ष झाली.
हां, मग दोन वर्ष झाले.
आणि या दोन वर्षामध्ये त्यांना आणखीन म्हणजे पाणी आहे, पाईपलाईन करून ठेवल्यात.
येस मराठीसाठी शहर प्रतिनिधी nashik. निगडोळ jaljivan मिशन योजनेत अनियमितता व भ्रष्टाचार. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून सबंध देशभर गावागावात राबवल्या जाणाऱ्या jaljivan मिशन योजनेचा निगडोळ तालुका dindori येथे बोजवारा उडाला असून संबंधित ठेकेदार व उपठेकेदार व काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने या योजनेत अनियमितता व भ्रष्टाचार झाल्याची तक्रार निगडोळ येथील सामाजिक कार्यकर्ते भास्कर मालसाने यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. यात निकृष्ट पाईप, धोकेदायक व अडचणीच्या ठिकाणी विहीर खोदणे, पाण्याची टाकी बांधण्याचे ठिकाण असुरक्षित व धोकादायक, बोगस बिले काढण्याच्या उद्देशाने खोटी व अवास्तव बिले सादर करणे, स्थानिक भ्रष्ट राजकारण्यांना हाताशी धरून करत असलेले निकृष्ट दर्जाचे काम, गावकऱ्यांच्या सूचनाकडे कानाडोळा करणे अशा व अनेक गैरबाबी समाविष्ट असून प्रत्यक्ष ज्या ठेकेदाराला काम दिले आहे ते ठेकेदार हे काम करत नसून गावातीलच एका भ्रष्ट व्यक्तीने हे काम घेतले आहे. येस मराठीसाठी तालुका प्रतिनिधी dindori. मराठा संघर्ष योद्धा मान्य श्री मनोज जरांगे पाटील हे उद्या nashik जिल्ह्यातील dindori तालुक्यात सकाळी साडेसात वाजता येत असून त्यांच्या स्वागतासाठी dindori तालुक्यातील सकल मराठा समाजाने सरकारी दवाखाना ते पालखेड चौफुली येथे मोठ्या संख्येने हजर राहावे असे आवाहन केले आहे. तसेच दिंडोरीमधील तळेगाव या ठिकाणीही मोठ्या उत्साहात मनोज जरांगे यांचे स्वागत होणार आहे. येस मराठीसाठी तालुका प्रतिनिधी dindori.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडीसाठी येस मराठी news यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस मराठी news.